हे वास्तुदोष घरातील सुखशांती हिरावून घेतात, नकारात्मक ऊर्जा वाढते. वास्तुशास्त्रानुसार जाणून घ्या कोणती कारणे. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीचा घरातील सदस्यांवर प्रभाव पडतो. वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक वस्तू ठेवण्यासाठी एक विशिष्ट दिशा आणि नियम सांगण्यात आलेले आहे. अनेक वेळा वास्तूचे नियम न पाळणे किंवा घरात चुकीच्या दिशेने वस्तू न ठेवल्याने आपल्या जीवनात नकारात्मक ऊर्जा येते. त्यांच्या प्रभावामुळे घरातील समृद्धी नष्ट होते. काही वास्तुदोष घरातील सुखशांती हरण करतात. घरात नकारात्मक ऊर्जेमुळे वास्तुदोषही वाढतात. जाणून घेऊया कोणते वास्तुदोष घरातील सुखशांती हरण करतात ते. या वास्तुदोषांमुळे कुटुंबातील सदस्यांना नेहमी कोणत्या ना कोणत्या समस्यांनी घेरलेले असते. या कारणांमुळे वास्तुदोष वाढतात. घर, कामाच्या ठिकाणी किंवा दुकानात अंधार असेल तर या ठिकाणी वास्तुदोष असतो. या ठिकाणी जास्त काळ अंधारात ठेवू नये. असे मानले जाते की या ठिकाणी अंधारामुळे घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी अत्तर अत्तर यासारख्या सुगंधी वस्तूंचा वापर करू नये. मजबूत सुगंध तुमच्याकडे नकारात्मक शक्तींना आकर्षित करतो. एखादे घर नेहमी घाण असते आणि दररोज साफ न केल्यास नकारात्मक ऊर्जेचा परिणाम लवकर होतो. अशा घरात वास्तुदोष लवकर वाढतात. त्यामुळे आपले घर आणि स्वतःची स्वच्छता ठेवा. पूजेशिवाय घरी कधीही घरात राहू नये. ज्या घरात पूजा नसते त्या घरात वाईट शक्तींचा वास लवकर होतो. त्यामुळे घरी रोज पूजा करा, मंत्रांचा नियमित जप करा आणि दिवे लावा. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही. जेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते तेव्हा गोष्टी योग्य दिशेने जात नाहीत. परिस्थिती तुमच्यासाठी प्रतिकूल होईल. अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांची प्रगती थांबते. अशा परिस्थितीत आपण काळजीपूर्वक काम केले पाहिजे. वास्तुनियमांचे पालन न केल्यास प्रत्येक व्यक्तीला आर्थिकदृष्ट्या समृद्ध व्हायचे असते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही कमवल्यानंतरही पैसे वाचवू शकणार नसाल तर याचे कारण जाणून बुजून किंवा नकळत पैशाशी संबंधित चुका असतात, ज्यामुळे लक्ष्मी देवी कोपते. कधीकधी छोटीशी चूक मोठ्या समस्येचे कारण बनते. त्याचप्रमाणे वास्तुनियमांचे पालन न केल्यास व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. परिस्थिती अशी बनते की भरपूर कमावले तरी खर्च उत्पन्नाच्या एक रुपयापेक्षा कमीच राहतो. तर मित्रांनो, कशी वाटली माझी माहिती? आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.